नमस्कार, लोकसंवाद NEWS चॅनलमध्ये मी राहुल बेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आतला संवाद पहा लोकसंवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आज जो आपण विषय घेतलेला आहे तो विषय आहे लोकशाहीमध्ये विरोधी पक्षनेत्याचे महत्व. विषयाचं नाव आहे विरोधी पक्षनेत्याचे महत्व. कुठल्याही देशाच्या लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष कशा पद्धतीने आपली भूमिका वटवत असतो आणि विरोधी पक्ष सर्वसामान्य जनतेचे मुद्दे कशा पद्धतीनं सत्ताधारी पक्षाला त्या प्रश्नांचा जाब विचारत असतो आणि त्या प्रश्नाच्या जाबातून, विचारातून विरोधी पक्षनेता लोकशाहीमध्ये कशा पद्धतीचा आहे हे पाहणं औत्सुक्याचं ठरत असतं, महत्वाचं ठरत असतं. कुठल्याही विरोधी पक्ष संघटनेमध्ये सामान्य जनतेचे मूलभूत प्रश्न, सामान्य जनतेच्या समस्या, सामान्य जनतेच्या काय मागण्या आहेत याचा सारांश सातत्यानं विरोधी पक्षनेता आपल्या भूमिकेतून दाखवत असतो, सरकारला जाब विचारत असतो. आणि म्हणूनच विरोधी पक्षनेता कुठल्याही देशाचा हा कार्यक्षम, तत्पर, सक्षम असणं अत्यंत आवश्यक असतं. आणि म्हणून लोकशाहीमध्ये विरोधी पक्षनेत्याला जे महत्व आहे हे खूप योग्यतेचं महत्व आहे, खूप ताकदीचं महत्व आहे, खूप विचार प्रारूपतेचं महत्व आहे. आज भारत देशामध्ये माझ्या देशाचा प्रधानमंत्री कोण म्हटलं तर साहजिकच कोणीही सांगू शकतं, पण आज जनतेने असं म्हटलं पाहिजे की माझ्या देशाचा विरोधी पक्षनेता कोण, माझ्या देशाचा विरोधक, सत्ताधाऱ्यांना विरोधक असणारा पक्षनेता कोण, विरोधक कोण आहे हे जनतेनं जाणून घेणं अत्यंत महत्वाचं असतं. आणि म्हणून ही जी विरोधी पक्षनेत्याची जी ताकद आहे, कार्यक्षमता आहे, या कार्यक्षमतेला, या विचार सानिध्यतेला आज जे महत्व आलेलं आहे ते महत्व म्हणजे आज विरोधी पक्षनेत्याचं भारत देशामध्ये संख्याबळ जास्त आहे. पण गेल्या निवडणुकीच्या अगोदर विरोधी पक्ष हा कमजोर होता, संख्याबळ कमी होतं आणि त्यामुळे पिळवणूक विरोधी बाकावर बसणाऱ्या अनेक खासदारांची होत होती. पण आज ते चित्र वेगळं आहे. आज ताकदीचा विरोधी पक्ष तयार झालेला आहे, संख्याबळ जास्त आहे विरोधी पक्षाचं आणि म्हणून सरकारला प्रश्न विचारत असताना, सरकारला सामान्य जनतेचे प्रश्न विचारत असताना आज जे राज्यकर्ते आहेत, शासन जी चालवतात, त्यांना आज विरोधी पक्षनेता चांगल्या पद्धतीनं तोड देत आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण तत्परता विरोधी पक्षनेत्याची ही आपल्याला या गेल्या काही एक वर्षामध्ये दिसून येत आहे. ही सरी पार्श्वभूमी विरोधी पक्षाची या भारत देशामध्ये आहे. आता सामान्य जनता विरोधी पक्षाकडे कशा पद्धतीनं पाहते हा एक सर्वप्रथम मुद्दा आहे की सत्ताधारी पक्षाला न कौल देता सामान्य जनतेने विरोधी पक्षाच्या बाजूने, कारण जनतेशी संघटित असणारा विरोधी पक्षनेता असतो, जनतेचे प्रश्नच विरोधी पक्षनेता संसदेमध्ये मांडत असतो आणि म्हणून जनता आणि विरोधी पक्षनेता यांची जवळीकता येणं अत्यंत आवश्यक आहे असं प्रथमतः वाटतंय. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी मला अशी नमूद करायची की लोकसभा अध्यक्ष यांची एक सर्वप्रथम भूमिका विरोधी पक्षाबद्दलची चांगल्या पद्धतीची पुढे येणं अत्यंत आवश्यक असतं आणि सत्ताधारी बाकावर बसणाऱ्या मंडळींपेक्षा विरोधी पक्ष नेत्याकडून आलेल्या प्रश्नांची गांभीर्यता लक्षात घेऊन संसदेचे अध्यक्ष यांनी विरोधी पक्षाकडे पाहताना वेगळा दृष्टिकोन ठेवला पाहिजे, कारण ती जनतेतून आलेली प्रश्न असतात, जनतेच्या समस्या घेऊन आलेले प्रश्न असतात. सत्ताधारी बाकावर बसणाऱ्या व्यक्तींनी उत्तरं द्यायची असतात, पण विरोधी पक्षांमध्ये बसलेल्या व्यक्तींकडून प्रश्नाची जाण घेऊन, या प्रश्नांची गांभीर्यता लक्षात घेऊन संसदेमध्ये असलेल्या अध्यक्षांनी त्यांच्या प्रश्नाला, त्या खासदारांच्या विचाराला महत्व देणं आज क्रमप्राप्त ठरतं, लोकशाहीमध्ये महत्वाचं ठरतं आणि ते तोच बेस आहे लोकशाहीचा. तर आज भारत देशाच्या लोकसभेचे अध्यक्ष आहेत, संसदेचे अध्यक्ष आहेत ओम बिर्ला. आता हे अध्यक्ष आहेत, गेल्या गेल्या टर्म मध्ये सुद्धा ते अध्यक्ष होते, पण अध्यक्ष झाल्यानंतर अध्यक्षाच्या भूमिका काय असाव्या लागतात, अध्यक्ष विरोधी पक्षाकडे कोणत्या दृष्टीने, कोणत्या दृष्टिक्षेपाने पाहतोय हे सुद्धा अत्यंत महत्वाचं असतं. आणि म्हणून ओम बिर्ला जे अध्यक्ष आहेत यांच्याबद्दल सुद्धा काही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. त्याचं कारण म्हणजे जे मानसशास्त्राच्या रूपाने जर त्यांच्याकडे पाहिलं तर सत्ताधारी पक्षाकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन वेगळा दिसतो आणि विरोधकांकडे पाहण्याचा किंवा अर्थात संसदेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन ओम बिर्ला जे संसदेचे अध्यक्ष आहेत यांचा पाहण्याचा दृष्टिकोन विरोधी पक्षाकडे हा वेगळा दिसतोय. अध्यक्षांचं एक महत्वाचं असतं, ते म्हणजे विरोधकांच्या जे प्रश्न आहेत त्याची गांभीर्यता लक्षात घ्यावी लागते. संसदेचे कोणीही कोणतेही अध्यक्ष असोत, त्याची त्या प्रश्नाची गांभीर्यता लक्षात घ्यावी लागते आणि विरोधी पक्षाला पॉझिटिव्ह विचाराने बघितलं पाहिजे. हे ओम बिर्ला जे आहेत हे त्यांच्या वैविचारातून दिसत नाही असं प्रथम दर्शनी तर दिसतंय. कारण अनेक लोकसभेचे आपण अधिवेशने पाहिलो ह्या गेल्या गेल्या काही काळामध्ये, एक वर्षाच्या, जो विरोधी पक्षनेत्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे ओम बिर्ला यांचा थोडासा वेगळाच दिसतोय. आणि संसदेचा अध्यक्ष हा माझ्या माहितीस्तव की सुप्रीम कोर्टाचा जज असावा, रिटायर जज सुप्रीम कोर्टाचा, मग खरी लोकशाहीची उभारणी झाली अशी राहणार नाही असं मला वाटतंय. कारण राजकीय मंडळीतूनच अध्यक्ष तर होत असेल किंवा सत्ताधारी पक्षाकडूनच अध्यक्ष निवडला असेल तर त्या लोकसभेला, त्या विधानसभेला महत्व उरत नाही असं मला वाटतंय. कारण सत्ताधारी पक्षाकडे पाहण्याचा जो कोल आहे अध्यक्षांचा हा दिवसेंदिवस वाढत चाललाय आणि म्हणून या साऱ्या प्रश्नाची उकल आज करणं क्रमप्राप्त ठरतं. विरोधी पक्षनेता आणि त्याचं महत्व हे आपण लक्षात घेत असताना विरोधी पक्षनेता जो असतो तो विरोधी पक्षनेता सर्वसामान्य जनतेच्या कार्यभूमिका, सर्वसामान्यांचे प्रश्न लोकसभेमध्ये, म्हणजे एखादा जर खासदार असेल तर तो एखाद्या जिल्ह्याचा पूर्ण विचार करून आणि माझ्या जिल्ह्यामध्ये हे कमी आहे, या गोष्टीची कमतरता आहे आणि त्या माझ्या जिल्ह्यामध्ये या गोष्टी व्हायला पाहिजेत म्हणून त्या प्रश्नांची सरबत लोकसभेमध्ये करत असतो. आणि तेथे गेल्यानंतर त्याला सत्ताधारी बोलू न देणं हे एक महत्वाचा मुद्दा आहे. प्रत्येक खासदाराला टाइम द्यावा लागतो. तो टाइम 4 मिनिट, 2 मिनिट. एखाद्या जिल्ह्याचे प्रश्न 3 ते 4 मिनिटात सुटू शकतात का? हा एक खऱ्या अर्थानं महत्वाचा मुद्दा आहे. एखादा जर खासदार आपलं प्रश्न विचारण्यासाठी किंवा आपलं म्हणणं मांडण्यासाठी जर उठला असेल तर त्याला फक्त 4 ते 5 मिनिट दिली जातात. ही लोकशाहीची थोडीशी लोकशाहीमध्ये थोडंसं हे अयोग्य वाटतंय. 4 मिनिटामध्ये संपूर्ण जिल्ह्याचा विचार त्या 4 मिनिटामध्ये येऊ शकतो का? तर येऊ शकत नाही, कारण त्याचं म्हणणंच पूर्ण झाले नसतं बहुधा अनेक खासदारांचं, आणि मध्येच त्या खासदाराला अध्यक्ष थांबवतात. म्हणून जी काही मूलभूत जनतेचे प्रश्न आहे ते लोकसभेमध्ये प्रश्नाची उकल होऊ शकत नाही आणि प्रश्न ताटकळत पडत जातात. मग तेच प्रश्न जर विरोधी पक्षनेत्याचे असतील तर त्याला प्रोत्साहन देणं अध्यक्ष म्हणून खूप महत्वाचं असतं. विरोधी पक्ष नेत्याकडे अध्यक्षांचा दृष्टिकोन, मी परत तोच शब्द घेते, दृष्टिकोन हा चांगल्या आणि पॉझिटिव्ह थिंकिंगने पाहणार असला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं लोकशाहीची चांगल्या पद्धतीने उभारणी होऊ शकते. आणि सर्व बाजूने जर पाहिलं तर जनतेला माझा पंतप्रधान कोण हे माहीत असतं, पण माझ्या देशाचा विरोधी पक्ष नेता कोण हे जनतेला तेवढं जनतेपर्यंत पोहोचत नाही किंवा जनता त्याबद्दल पॉझिटिव्ह नसते. आणि म्हणून विरोधी पक्षनेता हा जनतेचा आधारवड असतो आणि तो आधारवड लोकसभेमध्ये असेल, विधानसभेमध्ये असेल, आपले प्रश्न जनतेचे घेऊन तिथे उभा टाकलेला असतो. ही सारी प्रक्रिया लोकसभा असेल, विधानसभा असेल, ही चालूच असते. पण जनता म्हणून, समाज म्हणून लोकशाहीची आपण सबंध भारत देशाची लोकशाहीचे आपण सर्वजण प्रोत्साहन करते म्हणून किंवा लोकशाही पूरक देशाचे आपण शिलेदार म्हणून, जनता म्हणून काही गोष्टी आपण सजग देशाचा नागरिक म्हणून, सुशिक्षित म्हणून काही गोष्टी आत्मसात केल्या पाहिजेत. एखाद्या राजकीय पक्षाची जी काही मंडळीकडून उपासना होत असते, हा माझा पक्ष, तो माझा पक्ष, तो माझा पक्ष, आणि त्या पक्षाबद्दलचाच बळी जावा काही सामान्य नागरिक करत असतात. आणि जेव्हा अशी सामान्य नागरिक एखाद्या सत्ताधारी पक्षाचा बळीजावा करत असतात तेव्हा देशाचा विरोधी पक्षनेता हा खिंडीत पडलेला असतो, ताट वळणीला पडलेला असतो. आणि म्हणून विरोधी पक्षनेता जनतेच्या समोर किंवा जनता ही विरोधी पक्षाच्या जवळ न जाता ही दूर होत चाललेली आहे. आणि ज्यावेळेस जनता दूर होत चालली विरोधी पक्षनेत्यापासून, तेव्हा लोकशाही घातक परिस्थिती निर्माण होत असते. जोपर्यंत या देशाचा विरोधी पक्षनेता हा जनतेमध्ये किंवा जनता विरोधी पक्षनेत्यापर्यंत पोहोचत नाही, दोन्ही बाजूने पोहोचत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं लोकशाही पूरक व्यवस्था अस्तित्वात येत नाही. आणि ही जी प्रक्रिया जी आहे लोकशाहीची, ही सत्ताधारी विरोधक ही दोन लोकशाहीची चाकं आहेत, महत्वाची आहेत, महत्वाचे बिंदू आहेत सत्ताधारी आणि विरोधक. हे लोकशाहीमध्ये अत्यंत महत्वाचं असतं. पण गेल्या काही वर्षामध्ये विरोधी पक्ष नेस्तेनाबूतच करायचा हे जे षडयंत्र चालू आहे, हे षडयंत्र लोकशाहीसाठी घातक आहे. आणि जर विरोधी पक्ष नेता पक्ष जर तेवढ्या ताकदीचा, तेवढ्या सक्षमतेचा जर राहिला नसेल, तर सत्ताधारी पक्षाला जाब कशा पद्धतीने विचारायचा, जनतेचे प्रश्न सत्ताधारी पक्षापर्यंत कसे पोहोचायचे, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून विरोधी पक्ष नेत्याचं महत्व हे आपण सामान्य नागरिक म्हणून, सामान्य जनता म्हणून लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. जनतेचे काही मुद्दे विरोधी पक्षनेता मांडत असतो. गेल्या काही दिवसांमध्येच जी राहुल गांधी यांची, जे आज भारत देशाचे विरोधी पक्षनेते म्हणून आहेत, त्यांची एक पत्रकार परिषद सबंध देशामध्ये गाजली, त्याची चर्चा आजही चालू आहे. मग राहुल गांधीकडे पाहण्याचा जनतेचा कोल कशा पद्धतीचा आहे हे जाणून घेणं महत्वाचं असतं. किंवा राहुल गांधी विरोधी पक्षनेता आहेत देशाचे, पण त्यांच्याबद्दल जनता आणि राहुल गांधी यांच्यात किती समन्वय होतोय हे सुद्धा एक पाहणं महत्वाचं आहे. जोपर्यंत हा समन्वय होत नाही तोपर्यंत तळागाळातील माणसाच्या समस्यांचा विचार कधीच होऊ शकत नाही. ही लोकशाहीची विचारधारा आहे, विचार संकल्पना आहे. हे सातत्य असावं लागतं. विरोधी पक्षनेता आणि जनता यांच्यामध्ये एक सातत्यपूर्ण विचार पुढे येणं आवश्यक असतं. आणि म्हणून जनता आणि विरोधी पक्षनेता यांचे एक घनिष्ठ नातं असतं. मग तो सत्ताधारी विरोधक होतील, विरोधक हे असतील तर ते सत्तेमध्ये जातील, पण कायम विरोधी पक्षनेता हा जनतेच्या बाजूनेच उभा टाकला पाहिजे आणि जनतेचे प्रश्न घेऊनच विरोधी पक्षनेता लोकसभा असेल, विधानसभा असेल, जनतेचे प्रश्न मांडत असतो. पण जनता जर विरोधी पक्षनेत्यापासून दूर गेली तर थोडीशी लोकशाही हादरायला सुरुवात होते. लोकशाहीवर किंवा सत्ताधारी पक्षावर जनतेचा वचक जो पाहिजे, जनतेचा वचक सत्ताधारी पक्षावर जो पाहिजे, तो वचक विरोधी पक्षनेत्याच्या माध्यमातून राहत असतो. आणि देशाचा विकास असेल, देशाची प्रारूपता असेल, देशाचा दूरदृष्टिकोन असेल, देशाची आर्थिक धोरणे असतील, ही धोरणे आखत असताना विरोधी पक्षनेत्याची भूमिका क्षणोक्षणी लोकशाहीमध्ये पुढे येणं अत्यंत आवश्यक असते आणि ती येत असते. लोकशाही ज्या देशात आहे तिथे विरोधी पक्ष नेत्याचं आगळं वेगळं आढळ स्थान हे कार्यान्वित असतं आणि ते सतत पुढे येत असतं. ही सारी लोकशाहीची विरोधी पक्षनेत्याची विचार सानिध्याची संकल्पना आपण या ठिकाणी मांडत आहोत. आज राहुल गांधी यांच्याकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन हा थोडासा कमकुवत होत चालला आहे. का, कशामुळे, ह्याचं उत्तरं वेगवेगळी आहेत, पण जी दृष्टी विरोधी पक्षनेत्याबद्दलची जनतेची पाहिजे ती दृष्टी आज महत्वाची असते. राहुल गांधी राजकारणात असं म्हणाले की मी 20 ते 25 वर्षापासूनच आज इलेक्शन लढवतोय, पण राहुल गांधी हे देशाचे पंतप्रधान होतील का आणि खरंच भविष्यामध्ये होणार आहेत का, अशी काही लोकांची या प्रश्नावर जी उत्तरे येतात, ही उत्तर येणं, हा देशाचा कोणताही विरोधी पक्षनेता हा देशाचा सत्ताधारी होऊ शकतो किंवा मुख्यमंत्री असेल किंवा पंतप्रधान असेल, हे होऊ शकतो, पण त्याची ॲबिलिटी विरोधी पक्षनेता तयार होत असते, त्याची कार्यक्षमता विरोधी पक्षनेता असून तयार होऊ शकते, की म्हणजे जाण प्रश्नाची जनतेच्या, तो रुळला जातो थोडक्यामध्ये आणि तिथूनच तो सत्ताधारी बाकावर जर गेला तर चांगल्या पद्धतीनं जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक करू शकतो. हा चांगल्या पद्धतीचा महत्वाचा मुद्दा आहे. मग स्ट्रगल जे म्हणतात ते विरोधी पक्षनेत्याचा असतं. आता येणं हे महत्वाचं, खूप महत्वाचं आहे. त्याच्यातला एक पॉइंट आपण लक्षात घेऊयात, हे विरोधी पक्षाचं द्योतक असतं. मग जनता आणि विरोधी पक्षनेता, पुन्हा तोच मुद्दा येतो. हे समन्वय त्यातलं असलं पाहिजे आणि त्यातून या भूमिका पुढे आल्या पाहिजेत. या भूमिका आज विरोधी पक्षाबद्दल पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे, राहुल गांधी यांच्या बद्दल दिवसेंदिवस त्यांच्या विचार सानिध्यात फरक पडतोय. कारण एखादा विरोधी पक्ष नेता कसा असावा, राहुल गांधी असा एक माणूस आहेत, एक वैयक्तिक म्हणून, की अभ्यासू माणूस आहे. खूप एखाद्या विषय जर हातात घेतला तर तो पूर्ण अभ्यास पूर्ण मांडणी कशी त्या विषयाची करावी हे राहुल गांधीकडून शिकावं. किंवा राहुल गांधी विरोधी सत्ताधारी पक्ष राहुल गांधीला वेगळ्याच भूमिकेतून पाहतो, ही बाजू अलग राहिली. पण वैयक्तिकरित्या जर राहुल गांधीकडे आपण पाहिलो तर असं लक्षात येतं की अभ्यासपूर्ण व्यक्तिमत्व, अभ्यास, एखाद्या विषयाचं संशोधन करण्याची क्षमता ही राहुल गांधीमध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून हा जो दूरदृष्टीचा नेता विरोधी पक्षनेता म्हणून देशाला लाभलेला आहे, याच्यामध्ये विरोधी पक्ष कोणत्याही व्यक्ती हा अचानक आपल्या चांगल्या भूमिका घेऊन पुढे येत नसतो, तो रुळला पाहिजे, तो त्या विषयाची जाण त्या व्यक्तीला विरोधी पक्षनेता म्हणून झाली पाहिजे आणि कार्यक्षमता त्याच्या अंगी जेव्हा येते त्याच्या अगोदर, कार्यक्षमतेच्या अगोदर त्या प्रश्नांचं महत्व, त्या प्रश्नाचं द्योतक ही विरोधी पक्षनेता म्हणून माहित असावं लागतं, माहिती असावं लागतं. आणि म्हणून आज राहुल गांधी यांच्या विचारसानिधिता दिवसेंदिवस बदलत आहे. खूप ऍक्टिव्ह जनतेच्या प्रश्नाबद्दलचं मांडणी चांगल्या पद्धतीची आहे, अभिमान वाटावा, कारण माझ्या देशाचा विरोधी पक्षनेता आज अशा चांगल्या पद्धतीचे मुद्दे आज उपस्थित करतोय. जनता ही जनता असते आणि सत्ताधारी बाकावर बसणारा कोणताही व्यक्ती हा सत्तेच्या त्या पेहरावामध्ये वाढत असतो आणि पूर्ण तो सत्तेचा कार्यकाळ त्या सत्तेचा पेहराव या शब्दामध्ये पूर्ण त्याचा तो कार्यकाळ जात असतो आणि जनतेच्या प्रश्नापासून तो दूर, सत्तेची लालसा पासून दूर गेलेला असतो आणि त्यातून विरोधी पक्षाला खूप महत्व येत असतं, जेणेकरून लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाची भूमिका खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात ताकदीची बनली पाहिजे, हा या पाठीमागचा उद्देश असतो. लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष नेत्याचं महत्व हे खूप अग्रगण्य मानलं जातं, महत्वाचं मानलं जातं. ग्रामसभा असेल किंवा कोणत्याही गावातील ग्रामपंचायत पासून ते लोकसभेपर्यंत विरोधी बाकावर बसणाऱ्या व्यक्तींचं कामच आहे की प्रश्न विचारणं सत्ताधाऱ्यांना आणि त्या प्रश्नाची सोडवणूक करून घेणं, भ्रष्टाचाराला थारा न देणं, ह्या विरोधी बाकावर बसणाऱ्या व्यक्तींचं काम असतं. मग ग्रामपंचायतीपासून तर लोकसभेपर्यंत ह्या गोष्टी महत्वाच्या असतात.
लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष नेत्याचं महत्व या विषयाचं आपण हे विश्लेषण केलेलं आहोत. हे विश्लेषण आपणाला कसं वाटलं, काय वाटलं, हे आम्हाला जरूर कळवा. आणि आपण सर्वांनी जो आपण जे पाहतात त्यांनी आमच्या लोकसंवाद NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकसंवाद NEWS, बातमी तुमच्या अस्मितेची. धन्यवाद.